तीन आठवड्यात होईल का नाही?
साहेबांना बोलू ना, साहेबांना बोलू आणि त्याच्या हा हा
तीन आठवड्याच्या नंतर जर नंतर जर गेले तर सर्वस्वी जबाबदार ह्या गोष्टीला तुम्ही राहचाल. ब- मान्य आहे का नाही?
नाही नाही, हे बघा कसं आहे माहिती आहे का, इथून आप- इथून आपण काढतोय का इथून आपण?
नाही नाही मग चौथा आठवडा चौथा आठवडा आम्ही आमचा पर्याय करू.
अहो, त्याच्या अगोदर करू.
हा, त्याच्या आत आत केलं तर तुम्हाला शाल आणि श्रीफळ.
साहेबांना म्हटल्याप्रमाणे हा
नाही नाही, तुम्ही जर तीन आठवड्यात नाही दिलं तर आम्ही पुढली जाणारी लाईन पोल उपटून टाकून लाईन बंद करणार आहोत.
हा, नाही दिलं तर हा
ही तुम्ही त्याची तुमची तुम्ही दक्षता घ्यावी.
तुमची दक्षता घ्यायची.
कुठलीही कारवाई झाली ती सर्वस्व आम्ही ती बघायला तयार आहोत. तुम्ही तुमच्या दिलेल्या शब्दाला फक्त ही करा. तीन आठवड्यात तुमची तुम्ही लाईन तयार करून घ्यावी. जर तीन आठवड्यापेक्षा एक बी दिवस गेला तर पुढले आम्ही पोल उपटून लाईन बंद करून टाकणार आहोत.
पुढे गेला आणि त्याला जबाबदार तुम्ही राहा.
ही तुम्हाला विनंती आहे. बस, मान्य आहे का तुम्हाला?
तसं नाही.
मान्य आहे का हे? तीन आठवड्याचं मान्य आहे का?
पण जूनला का
हे बघा, आता मी आदेश
तीन आठवड्याचं तीन आठवड्याचं मान्य आहे का?
अजून बी सांगा साहेब, अजून बी तीन.
तुम्ही एक मिनिट, तुम्ही आम्हाला लिहून तुम्ही आम्हाला एक मिनिट एक मिनिट तुम्ही आम्हाला लिहून दिलंय तीन आठवड्यात, तीन आठवड्या पुढे आम्ही सप्लाय पुढे जाऊ देणार नाही.
माझ्या हातात का सांगा मला सर. हा,
ही बस झालं.
ठीक आहे ना, ठीक आहे, करून देऊ, करून देऊ ते करून करून.
हा, ओके.